आजच्या व्हिडिओमध्ये चैत्र नवरात्रीबद्दल माहिती बघणार आहोत. हिंदू धर्मामध्ये प्रत्येक सणाला खूप महत्त्वपूर्ण मानले जाते, ज्यात नवरात्री हा अनेकांच्या आवडीचा सण आहे. अश्विन महिन्यातील नवरात्र भारतामध्ये मोठ्या प्रमाणात साजरं केलं जातं. या नवरात्रीला आदिशक्तीच्या आराधनेसह गरबा, दांडिया देखील खेळला जातो. परंतु अश्विन नवरात्री व्यतिरिक्त एका वर्षात आणखी 3 नवरात्री साजऱ्या केल्या जातात. म्हणजे वर्षात एकूण 4 नवरात्री असतात. त्यातील 2 नवरात्री प्रत्यक्ष असतात आणि इतर 2 नवरात्री गुप्त असतात. चैत्र आणि अश्विन महिन्यातील नवरात्रींना प्रत्यक्ष नवरात्री मानले जाते. या दोन्ही नवरात्री संपूर्ण भारतातील लोक उत्साहाने साजऱ्या करतात. तसेच माघ आणि आषाढ महिन्यातील नवरात्रींना गुप्त नवरात्री मानले जाते. या दोन्ही नवरात्रींमध्ये साधनेला अधिक महत्त्व दिले गेले आहे. येत्या 30 मार्च म्हणजेच रविवारी चैत्र नवरात्रीला सुरुवात होणार असून ती 7 एप्रिल 2025 पर्यंत असणार आहे. चैत्र नवरात्रीच्या दिवशी हिंदू नववर्ष आणि गुढीपाडवा देखील साजरा केला जातो. महाराष्ट्रामध्ये चैत्र नवरात्रीचा पहिला दिवस म्हणजे गुढीपाडवा म्हणून साजरा करतात. तसेच भारतातील काही राज्यांमध्ये चैत्र नवरात्रीला पहिल्या दिवशी घटस्थापना देखील केली जाते. नवरात्रीमध्ये देवीची उपासना केल्याने देवी प्रसन्न होते. दुर्गा देवीची ही सुख, समृद्धी, शक्ती व धनाची देवी असल्याचे मानले जाते. चैत्र नवरात्री घटस्थापनेचा मुहूर्त. चैत्र नवरात्रीच्या घटस्थापनेचा मुहूर्त 30 मार्चला सकाळी 6:13 सुरू होत आहे, तर सकाळी 10:22 असणार आहे. तर घटस्थापनेसाठीचा अभिजित मुहूर्त हा 12:01 ते 12:50 असणार आहे. चैत्र नवरात्रीची कथा देखील सांगितली जाते. चैत्र नवरात्र साजरं करण्यामध्ये एक पौराणिक कथा आहे. त्या कथेनुसार देवी दुर्गेने महिषासूर नावाच्या राक्षसाचा वध केला. असे म्हटले जाते की महिषासूर नावाचा एक राक्षस होता, ज्याला भगवान ब्रह्मदेवाने अमर राहण्याचे वरदान दिले होते. या वरदानामुळे तो पृथ्वीपासून स्वर्गापर्यंत सर्वांना त्रास देऊ लागला. अशा परिस्थितीत त्याच्या अत्याचारांनी त्रास झालेले सर्व देवदेवता ब्रह्मा, विष्णू व महेश यांच्याकडे गेले. त्यानंतर तिन्ही देवांनी आदिशक्तीचे आव्हान केले. भगवान शिव, विष्णू आणि इतर देवतांच्या क्रोधामुळे त्यांच्या मुखातून एक तेज बाहेर पडले.
जे एका स्त्रीमध्ये रूपांतरित झाले. अशा प्रकारे माता दुर्गा प्रकट झाली. त्यानंतर इतर देवतांशी तिला शस्त्रे दिली. मग माता दुर्गेने महिषासुराला आव्हान दिले. 9 दिवस युद्ध चालू राहिल्यानंतर 10व्या दिवशी देवीने महिषासुराचा वध केला, अशी कथा आपल्याकडे सांगितली जाते. शारदीय नवरात्र आणि चैत्र नवरात्रमधील फरक काय आहे ते बघणार आहोत. शारदीय नवरात्र आणि चैत्र नवरात्रातील फरक आहे. चैत्र नवरात्री आध्यात्मिक इच्छा पूर्ण करण्यासाठी साजरी केली जाते, तर शारदीय नवरात्र संसारिक इच्छा पूर्ण करण्यासाठी साजरी केली जाते. शारदीय नवरात्रीत देवीच्या 9 रूपांची पूजा केली जाते, तर चैत्र नवरात्रीत अनेक ठिकाणी देवी शैलपुत्रीची पूजा केली जाते, जे देवीचे पहिले रूप आहे. तसेच चैत्र नवरात्रीत शारदीय नवरात्रीप्रमाणेच गरबा दांडिया खेळला जात नाही. ही नवरात्री केवळ आध्यात्मिक सिद्धी आणि मोक्ष मिळवण्यासाठी साजरी केली जाते. या व्हिडिओची माहिती जर तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. जय माता लक्ष्मी.